ज्यांची काल 395वी जयंती झाली ते छत्रपती शिवराय यांच्या कार्याला अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर अशोक थोरात सर, अध्यक्ष माझंच नाव असलेले ज्ञानेश मोकाटे, त्याचप्रमाणे विचारपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, ब्रिगेड यांचं कार्यप्रणाली कशी आहे, त्याप्रमाणे गेल्या 35 वर्षामध्ये काय काम केलं याचा आपण आढावा आमच्या सूत्रधारांनी घेतला, जे संवादक होते त्यांनी. पण त्यांनी एक वास्तव सांगितलं नाही, ते वास्तव खूप महत्वाचं आहे. आज जो छावा चित्रपट देशभर गाजतोय, हे जे काम केलं छत्रपती शंभूराजे यांचं खरं चरित्र आणि चारित्र्य अत्यंत पवित्रपणे लोकांसमोर आणण्याचं काम जे केलं ते मराठा सेवा संघाने केलेलं आहे. हे काम ऐतिहासिक आहे. जे असत्य आहे ते पुसून टाकायचं आणि समाजासमोर सत्य मांडण्यासाठी लोकांना प्रवृत्त करायचं, हे काम मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि त्यांचे प्रणेता असलेले पुरुषोत्तम खेडेकर यांनी केले आहे. आपण छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करतो. मगाशी त्या आमच्या संवादकांनी पण सांगितलं की शिवाजी नाव उलट वाचलं, शिवाजी नाव उलट वाचलं की जीवाशी येतं. कसं ते आता राहुल सोलापूर प्रकरण तुम्हाला माहिती आहे, कसं जीवाशी आणि किती आलेलं आहे ते. पण अजून जीवावर बेतेल इतकं आलं पाहिजे, इतकं समजलं पाहिजे, समज दिली पाहिजे. पण खरं शिवाजी महाराजांचं नाव सरळ सुद्धा वाचल्यानंतर खूप काय मिळतं. शिवाजीतला शी आहे तो शिस्त, वा आहे ते वास्तव आणि जी आहे ते जिद्द. शिस्तीने वास्तवाला जिद्दीने पराभूत करणं म्हणजे छत्रपती शिवाजी हे नाव आहे. आणि ते का त्या नावाला जागे असं कर्तृत्व दाखवण्याची क्षमता आपल्या संभाजी ब्रिगेड, त्याचप्रमाणे मराठा सेवा संघ आणि त्यांचे अनंत कार्यकर्ते यांनी दाखवलं. आज ज्या विचारपीठावरती बसलेल्या ज्योतिताई असतील किंवा आमच्या सावंत सरांच्या मिसेस डॉक्टर मिसेस सावंत यांनाही नमस्कार करतो. हा चालू आहे ना, हा चालू आहे व्यवस्थित. लावा.
माईकवाला कुठे? माईकवाला कुठे?
यायला लागला.
दुसरा स्टँड आणा, चालेल ना?
आवाज
हॅलो, ठीक आहे. हे कोणाचा फोन आहे? क्या हो गया? हे चालू आहे ना?
हे माईक बसत नाही त्यामध्ये.
हा का नाही बसत? हे असं काय तारे दुसरा स्टँड नाही द्या ना मग.
खाली
असला तरी खूप असला. आपण बाकीच्या तंत्रामध्ये खूप अडकतो असं माझं कायम मत आहे. जर तेवढा वेळ वाचवला तर आपण खूप पुढे जाऊ. खूप वेळ महत्वाचा आहे. आज ज्यांचं मराठा भूषण इथं ठेवायचं होतं ना, सगळं ठेवायचं असतं.
बसल का माईक?
बसवा ना. माईक समोर असताना कधीच हातात माईक घेऊन बोलू नका. दोन हात मोकळे असले पाहिजेत नष्ट व्हायला. काय नाही बसत ना, जाऊ दे, ठीक आहे, सोडून द्या.
आवाज येतोय तरी.
येतो आवाज सगळ्यांनी. तुम्ही आता शांत राहा, आता काही बदल करू नका. बसा तुम्ही, संवाद करा, तुम्ही पण बसून घ्या. आज मराठा सेवा संघातर्फे ज्यांना दोघांना पुरस्कार देण्यात आले ते रमेश पोकळे सर, त्याचप्रमाणे डॉक्टर शरद शिंदे. त्यांना मराठा भूषण हा पुरस्कार आज शिवजन्म सोहळ्याच्या निमित्ताने त्या विचारपीठावर मराठा सेवा संघाने दिलेला आहे. पुरस्कार तीन कारणासाठी दिलेला जातो. एक पुरस्काराचं पहिलं कारण असतं की जे अशक्य ते शक्य तुम्ही करून दाखवलं, अपेक्षा नसताना अधिक प्रयत्न करून ते काम तुम्ही केलं म्हणून एक पुरस्कार असतो. दुसरा पुरस्कार एवढ्यासाठी असतो, जे तुमची जबाबदारी होती ती योग्य प्रकारे पार पडली म्हणून एक पुरस्कार दिला जातो. आणि तिसरा पुरस्कार अशासाठी दिला जातो, तुमच्याकडनं अपेक्षा होती, तुमच्याकडे जबाबदारी होती, तुमच्याकडे अधिकार होता, पण तो बजावला नाही, आजपर्यंत बजावला नाही तर यापुढे तरी बजवा म्हणून पुरस्कार दिला जातो. परंतु त्यातला यांना जो पुरस्कार दिलाय तो पहिल्या कारणासाठी आहे. तुम्ही जे तुमच्या जबाबदाऱ्या होत्या, तुमचे जे अधिकार होते, त्याच्या पुढे चार पावलं जाऊन सर्व समाजाप्रती सेवा करणं हे तुम्ही काम केलं आणि मला असं वाटतं की त्यालाच मराठा भूषण हे शोभून दिसतं. आपण दोन्ही पुरस्कार मूर्ती आहे ते मराठा भूषण म्हणून आहेत, पण पुढच्या काळामध्ये ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भूषण होती ह्याची आम्हाला खात्री आहे.
हे सगळं सेवा संघाचं काम आहे. समाजातल्या असलेल्या माणसाला गुण त्याचे ओळखून त्याला प्रोत्साहन देणं, त्याचप्रमाणे समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करतात त्या माणसांना आपल्यामध्ये आणून त्यांची गुणग्राहकता ओळखून त्यांना अधिक प्रोत्साहित करून पुढे नेणं हे मराठा सेवा संघाचं हे प्रचंड मोठं काम आहे. मराठा सेवा संघाने मी सांगितलं, शंभूराजांचं चरित्र जे 300 वर्ष बदनाम करून ठेवलं होतं वेगवेगळ्या पद्धतीने, ते पुसून टाकण्याचं काम, सातत्याने पुसून टाकण्याचं काम आपल्या मराठा सेवा संघाने केलेलं आहे. त्याच्यातून पैसे कोणाला मिळतात याचा अर्थ तो छावा चित्रपट 100% बरोबर आहे असं अजिबात समजू नका. त्याच्यामध्ये अनेक खोट्या गोष्टी घुसवलेल्या आहेत आणि ते शांतपणे करत असतात. आपण ते पाहण्यासाठी सुद्धा गेलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्यातले जे विचारवंत आहेत ते जे मार्गदर्शन करतात ते मार्गदर्शन लक्षात ठेवून आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आज इतकी लोक आली, मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये बरोबर 4 माणसं अजून जमवा. शेवटाचा विचार करू नका, शेवटी 4 माणसं असतील की नाही, पण अशा प्रबोधनाच्या ठिकाणी 40 माणसं घेऊन येण्यासाठी प्रयत्नशील राहा आणि त्यासाठी आपण प्रबोधनाची चळवळी करत असतो. संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, त्यांनी प्रचंड महाराष्ट्रामध्ये क्रांती केलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आजही त्याच्याबद्दल गैरसमज पसरतील अशा पद्धतीने सोशल मीडिया असेल, बाकीच्या व्यवस्था असतील माध्यम, ती माध्यमं आपण लक्षात घेतली पाहिजे, कारण त्यांचा समाचार योग्य पद्धतीने घेतला पाहिजे. मगाशी बोलताना डॉक्टर शरद शिंदे म्हणाले की बीड हा जिल्हा वेगवेगळ्या कारणाने गाजतो, पण मला कधीच बीड जिल्ह्याबद्दल वाईट मत नाहीये. ज्या बीड जिल्ह्यामध्ये सातारचा माणूस क्रांतीवीर नाना पाटलासारखा माणूस इथे येऊन खासदार बनतो, यापेक्षा अजून गुणग्राहकता काय असली पाहिजे. आपला आणि परका असा बीड जिल्ह्यांनी कधी मानलाच नाही. आणि 33 वर्ष चित्रलेखामध्ये काम करताना संपादक म्हणून मी अभिमानाने सांगतो, माझे सगळ्यात जास्त वाचक महाराष्ट्रात कुठले होते आमचे वेगवेगळ्या जिल्ह्यातले, ते बीड जिल्ह्यातले होते. इतका जिवंत असलेला जिल्हा हा बीड जिल्हा आहे आणि बीड शहर आहे. त्यामुळे माझ्यामध्ये काही एक गैरसमज नाही आहे. आणखी बीड जिल्हा हा त्याचा आदर्श हा जिवंतपण आहे. समाजातलं जे वाईट आहे ते पण अत्यंत अत्यंत सशक्तपणे मी म्हणेन, अत्यंत प्रभावीपणे बाहेर येतं आणि जग जाहीर होतं आणि समाजामध्ये जे चांगलं आहे ते सुद्धा मोठ्या पद्धतीने दाखवलं जात आहे. बीड जिल्ह्याचं महत्व आहे. पण ह्यासाठी बीड जिल्ह्यातून आणि एकूणच आपल्या मराठा समाजातल्या बहुजन समाजातून माध्यमांमध्ये अधिक माणसं चांगली आली पाहिजे.
आणि ते मुख्य जागी गेले पाहिजे. उत्तम कलाकार आले पाहिजे, उत्तम गायक आले पाहिजे, उत्तम पत्रकार आले पाहिजे, ते संपादक झाले पाहिजे, ते दूरदर्शन आणि इतर माध्यमातून मुख्य ठिकाणी असले पाहिजे. त्यासाठी असलेल्या ज्या ज्या गोष्टी असतील ते मला वाटतं आपला समाज आणि मराठा सेवा संघ जरूर देईल. त्याच्या प्रभावाखाली याल जेव्हा तुम्ही त्याचं प्रबोधन समजून घ्या तेव्हा मला असं वाटतं की आपण पुढे जाऊ. नाहीतर अशी परिस्थिती आहे की पंजाबराव देशमुख म्हणायचे, पंजाबराव देशमुख असं म्हणायचे की जी कुवतीची माणसं नसतात त्या लोकांना ज्या इकडची भटशाही आहे ती काय करते तर उंदरावरती कागदाची अंबारी बनवते, उंदरावरती कागदाची अंबारी बनवते आणि ती त्या उंदराला सुद्धा हत्ती म्हणून मिरवत फिरवते. आणि जो आपल्यासारखा सशक्त समाज असतो, जो हत्तीचं बळ असतो, त्यांना अनुल्लेखाने मारून, त्यांची अवहेलना करून, त्यांची बदनामी करून त्यांच्या तांगड्या सगळ्या मोडल्या जातात. आणि तो जेव्हा चालायला लागतो तेव्हा हीच लोक म्हणतात, बघा रस्त्याने केवढा मोठा उंदीर सरपटत चाललेला आहे म्हणून. तर माध्यमामध्ये प्रमुख ठिकाणी आपण असणं आणि आपले विचार, आपला इतिहास, आपला वर्तमान, आपला भविष्यकाळ सुद्धा आपलाच आपण सांगणं आणि घडवणं इतकी ताकद आपण ठेवली पाहिजे आणि घडवू शकतं. ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मी स्वतः. मी 40 वर्ष, 30 वर्ष, 33 वर्ष संपादक राहिलो. सहज काम नव्हतं, सोपं काम नव्हतं. मला माहिती आहे पुढचा काळ माझ्यासाठी अवघड आहे खूप, कारण इतकी लोक दुखावून ठेवलेली आहे, इतक्या लोकांना नंद करून ठेवलेले आहे, ते काय मला असं सहज सोडणार आहेत का ते. पण तरी सुद्धा माझ्या तुमच्या समोर आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी सहकार्य केलं, ते आमचे गोविंदराव कदम असतील किंवा आमचे उद्धवराव अशोकराव ठाकरे असतील, यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मुख्य विषयाला सुरुवात करतो. आज शिवाजी महाराज, आज अनेक लोक इथे शिकलेली आहेत, पण छत्रपतींच्या शिवरायामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महत्व होतं ते शाहिरांना होतं आणि ते शाहीर हे कमी शिकलेले होते. लोककला हे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये खूप महत्वाची गोष्ट होती, जी मी पत्रकार म्हणून जाणतो, पत्रकार म्हणून समजतो. आज ब्रेकिंग न्यूज होते, पटकन त्याच्या बातम्या दिल्या जातात, पण छत्रपतींच्या काळामध्ये आज जर मावळा धारातीर्थी पडला तर त्या दिवशी संध्याकाळी त्या धारातीर्थी पडलेल्या मावळ्याचं वर्णन अशा पद्धतीने सांगितलं जायचं. गावामध्ये त्या मावळा ज्या गावचा असायचा त्या गावामध्ये शोककळा पसरायची, पण जो शाहीर होता तो गावामध्ये त्या धारातीर्थी पडलेल्या मावळ्याचं असं कर्तृत्व सांगायचा की पाहता पाहता तासा दीड तासामध्ये, पुढच्या 1.5-2 तासामध्ये त्या गावातून 100-150 मावळे तयार व्हायचे. आज जी आपण बघतो ती डिजिटल जर्नलिझम आहे. त्याच्या आधी होती ती प्रिंटिंग जर्नलिझम होती. त्याच्या आधी सुद्धा छपाई ज्या पद्धतीने चालली जायची ती शिळा प्रेसवरती होती. पण शिवरायांच्या काळामध्ये जी जर्नलिझम होती, जी पत्रकारिता होती, त्याला म्हणतात व्होकल जर्नलिझम. गळ्यातून दात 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 वीरत्व सांगायचं आणि लोकांपर्यंत पोचवायचं. त्या छत्रपतींच्या काळामध्ये जेव्हा अफजल खानाची त्यांची भेट झाली की जीवावरती भेटणारी ती भेट होती, पण ती जीवावरती असणार नाही ह्याची खात्री फक्त जिजाऊ महासाहेबांना होती. त्यांनी काय केलं असेल, आगिंदास नावाचा जो शाहीर होता त्या शाहिराला सांगितलं, शिवरायांबरोबर इतर जण जाणार आहे, अंगरक्षक जाणार आहे, त्याप्रमाणे वकील जाणार आहे, त्याप्रमाणे शाहिरांनाही पाठवलं होतं. त्यांना खात्री होती की माझा शिवबा असं काम करेल, असं कर्तृत्व गाजवेल की त्याचं शौर्य अनेक इतिहासामध्ये पुरून उरेल. आणि ते शौर्य समजून घेण्यासाठी त्यांनी आगिंदासला पाठवलं होतं. त्याला अज्ञातदास सुद्धा म्हणतात. आणि त्यांचा सत्कार, त्या शाहिरांचा सत्कार, जसे इतर लोक कलाकार होते, त्याच्यामध्ये करपल्लवीवाले होते, गोंधळी होते, ते आपल्या खानाखुणा करून म्हणजे चला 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 तुम्ही लग्नाला चला, चला म्हणजे कुठे चला, तर लढाईला चला, असे त्यांचे कोडवर्ड होते. त्याचप्रमाणे करपल्लवी म्हणजे आपल्याला सांगायला बोलायला मराठीतली 36 अक्षरं लागतात, इंग्रजीतली 26 अक्षरं लागतात, पण जे आपले करपल्लवीवाले होते ते एका हाताच्या 5 बोटांनी, म्हणजे एका हाताच्या 5 बोटांनी जवळजवळ सगळ्या गोष्टी ते सांगू शकत होते. लोकांचा सांगावा, लोकांपर्यंत सांगावा पोचवणं आणि त्याचप्रमाणे लोकात काय घडतं ते राजा म्हणून शिवबा त्यांच्याकडनं समजून घ्यायचे. त्याच्यामध्ये शाहिरांना जास्त महत्व होतं. आणि त्या शाहिरांनी आपल्या आकिंदासनी पोवाडा लिहिल्यानंतर शिवबांनी त्याचा सत्कार केलेला आहे. आणि त्या सत्काराचं वर्णन सुद्धा त्यांनी आपल्या पोवाड्यामधून सादर केलेलं आहे. ते असं म्हणतात की जो पोवाडा मी शिवाजी महाराजांसमोर साजरा केला त्याच्यात त्यांनी त्यांना तोडा दिला, सोन्याचा तोडा जो दिलेला आहे बक्षीस म्हणून आणि इनामी घोडा सुद्धा दिलेला आहे. त्यांनी पुढच्या आपल्या पोवाड्यामध्ये, अफजल खानाच्या पोवाड्यामध्ये शेवटी त्यांनी या 4 ओळी टाकल्या. म्हणून शिवाजी सर्जानं इनाम घोडा बक्षीस दिला, शेरभर सोन्याचा तोडा हातात घातला. त्यांनी छाप आपली सोडलेली आहे. त्याचप्रमाणे त्यावेळी तुळशीदास नावाचे शाहीर होते, त्यांनी पण म्हटलेले आहे की मी डब तुणतुणे घेऊन सदरेवरती गायला शिवाजी महाराजांचा पोवाडा, मग तो तानाजी सुभेदाराला मी अर्पण केलेला होता. शिवाजी महाराजांचा पोवाडा कटिबद्ध केला, 1000 रुपयाचा तोडा हातामध्ये घातला शिवबानं माझ्या. शिवबांच्या राज्यामध्ये शाहिरांना खूप किंमत होती, खूप कमी शिकलेले होते. मूळ मुद्द्यावरती मी येतो, शाहीर काय करू शकतो, आजही काय करू शकतो, प्रतिकूल परिस्थितीत काय काय करता येतं. पण हे शाहिरांची जी कुवत होती, त्यांची जी ताकद होती, त्या पेशवाईंनी 200 वर्षाच्या काळामध्ये खतम करून टाकली. जे शाहीर वीरांचे शूरांचे पोवाडे गायचे ते शाहीर लावणीकार म्हणून प्रसिद्ध झाले. छान छान लावण्या लिहिल्या, लटपट लटपट तुझं चालणं मोठ्या नखऱ्याचं. पण लढवय्यांसाठी काय लिहिलं त्यांनी? त्याच काळामध्ये होनाजी बाळाचं गाणं भूपाळी लिहिली, चांगलीच लिहिली. म्हणजे होनाजी बाळाने दाखवून दिलं. पूर्वी असं म्हणायचं, ब्राह्मणा घरी निवणं, ब्राह्मणा घरी निवणं, कुणब्या घरी गाणं आणि महारा घरी नाचणं. पण होनाजी बाळा, होनाजी बाळाचा जो होनाजी होता, होना हा गवळी होता आणि बाळा कासकर हा जो होता तो शिंपी समाजातला होता. आणि दोघांनी मिळून काय लिहिलं असेल तर ह्या मराठी साहित्यातली, ज्याला अमर भूपाळी म्हणतात, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. कुठल्या बामणांनी ते लिहिलेलं नाही 200 वर्षापूर्वी. 200 वर्षापूर्वी जे गाणं राहिलेलं आहे ते आमच्या गवळी समाजातल्या, ओबीसी समाजातल्या माणसाने लिहिलेलं. सगळ्यात जुनं गाणं आहे. ज्ञानेश्वरांच्या आधी नामदेव झाले. नामदेवांनी रचिला पाया वारकरी संप्रदायातला, त्यांचं गाणं आजही आहे. त्यांची साहित्य संपदा तर आहेच, पण त्याबरोबर त्याच नामदेवांनी लिहिलेले आहे, पतित पावन म्हणून आलो मी द्वारा, पतित पावन नवेसी म्हणून मी जातो माघारा, घ्यावे तैसा द्यावे ऐसी असशी उदार, काय करू रे देवा तुझे रे कृपणांचे द्वार, सोडी ब्रीद देवा आता म्हणोसी अभिमानी, पतित पावन नवेसी अति तू मोठा घातकी. म्हणजे देवाला सुद्धा घातकी म्हणण्या इतपत ह्या संतांनी ताकद दिलेली आहे. त्यांचं गाणं 800 वर्षानंतर छोटा गंधर्वांनी गायलेलं आहे. अनेक गीते आहेत त्यांनी लिहिताना काय कोणाला रॉयल्टी मिळेल म्हणून लिहिलेलं नव्हतं. ज्ञानेश्वरांची पसायदान असेल, तुकोबांची 4000 अभंग आहे, ते सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हे काय लता मंगेशकरला गाणं रॉयल्टी मिळावं म्हणून गेलेलं नाहीये. ते त्यांनी काय घरोघर पोचवलं नाही, ते इकडच्या वारकऱ्यांनी, कुणब्यांनी, आणखी बहुजन समाजातल्या लोकांनी लोकांपर्यंत पोहोचवलेलं होतं. कोणाला रॉयल्टी मिळावी आणि घरोघरी गाणी ही आधी पहिल्यापासून पोहोचलेली होती. त्यांचे अभंग होते, ते अभंग होते म्हणूनच टिकून राहिले, नाहीतर छोटी छोटी गाणी काळाच्या ओघामध्ये संपून जातात. तर हे शाहीर होते, हे शाहीर पेशवाईमध्ये पूर्ण संपवून टाकले, पण या शाहिरांना जागृती केली ती महात्मा फुलेंनी केली. महात्मा फुलेंनी वेगवेगळ्या गोष्टी जशा केल्या, रायगडावरती गेले, समाधीचा शोध कसा घेतला ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच वेळी समाधीत शोध घेतल्यानंतर महात्मा फुलेंनी पुस्तिका लिहिली नाही गुलामगिरीसारखी, अखंड लिहिले नाही, किंवा ते छोट्या छोट्या पद्धतीने नाट्यछटा लिहायचे तसंही लिहिलं नाही. तर त्यांनी काय लिहिलं, तर त्यांनी पोवाडा लिहिला. मगाशी सांगितलं की आता अर्थ शिवरायांच्या म्हटल्या जातात. माणसाला जेव्हा लोकातून उठवलं जातं तेव्हा त्याला देवत्व दिलं जातं. आरत्या कोणाच्या होतात? आरत्या कोणाच्या होतात? आम्ही करतो ती जिजाऊ वंदना आपण करतो, जिजाऊंची आरती म्हणत नाही. आरती कोणाच्या करतात? तर आरती ज्याची होते ती फक्तरी देव आणखी देवतांची होते. ज्या फक्तरी देव आणखी देवतेला स्वतःच सुद्धा संरक्षण करता येत नाही, समोर त्या भटांनी दागिने चोरून घेऊन गेला, तीर्थकुंडात लघवी केली, आलेलं कुत्रं मुतून गेलं, तरी तो काही फरक पडत नाही त्याला. तो दगडासारखा मठ्ठ असतो, त्याला नैवेद्य दाखवला तर खाता येत नाही, तो काय करणार? त्यांच्या आरत्या करतात. पण पोवाडे कोणाचे करतात? तर शूरांचे, वीरांचे, महापुरुषांचे पोवाडे होतात आणि ते 800-800 वर्ष, 400-400 वर्ष राहतात. हे पोवाडे ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आहेत, ते आपण कधीतरी ओघाने मी सांगेन. अशा पद्धतीने केलेलं आहे. परंतु जेव्हा Rajkaran समाजकारण होतं आणि एखाद्या समाजाला नादान ठरवायचं असतं त्यावेळी अशी नवीन नवीन खूप गोष्टी केल्या जातात. मग समता हा शब्द मागे पडतो आणि मग समरसता शब्द येतो. शिंदे सरांना मी सांगेन, समरसता मंचाची स्थापना माझ्यासमोर झाली.